नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार, मान्सूनचा परतीचा प्रवास कधीपासून, पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. पंजाबरावांनी एक नवीन अंदाज दिला आहे. या नवीन हवामान अंदाजात त्यांनी मान्सूनचा परतीचा प्रवास कधीपासून सुरू होईल, आज आणि उद्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार, तसेच गणपतीच्या दिवसांमध्ये राज्यात पाऊसमान कसे राहणार याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. आज आणि उद्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार? आज दिनांक सहा सप्टेंबर या रोजी राज्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे. तसेच पंजाबरावाच्या अंदाजानुसार ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडतो त्या वर्षी गणरायाच्या आगमनावेळी महाराष्ट्रातील बहुतांशी भागामध्ये पावसाचा जोर कमी असतो. जसं की आपणास ठाऊकच आहे की यंदा पोळ्याला महाराष्ट्रात चांगला जोराचा पाऊस झाला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी झाल्याचीही नोंद करण्यात आली आहे. म्हणून यंदा गणरायाच्या आगमनावेळी राज्यात फारसा पाऊस राहणार नाही. गणरायाच्या आगमनावेळी आणि संपूर्ण गणेशोत्सवात महाराष्ट्रातील फक्त विदर्भ विभागातील पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील या जिल्ह्यांमध्येच पावसाची शक्यता आहे. सहा सप्टेंबर पासून ते अकरा ते बारा सप्टेंबर पर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातील अकरा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार असा अंदाज आहे. या जिल्ह्यात दररोज दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच सप्टेंबर महिना सुरू झाला की सर्वसामान्य नागरिकांच्या माध्यमातून आता मान्सूनचा परतीचा प्रवास कधी सुरू होणार हा प्रश्न उपस्थित केला जातो. भारतीय हवामान खात्यानुसार यंदा मान्सूनचा परतीचा प्रवास हा उशिराने सुरू होणार आहे. सप्टेंबरच्या अखेरीस मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. यंदा ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत म्हणजेच पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू राहणार असा अंदाज I am डीने दिला आहे.
पंजाबरावांनी मात्र वीस सप्टेंबरपासून राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होणार असे सांगितले आहे. मात्र त्यांनीही महाराष्ट्रातील परतीच्या पावसाला उशिराने सुरुवात होईल असे स्पष्ट केले आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.